नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण राशन वितरणातील मोठे अपडेट पाहणार आहोत. केंद्र सरकारने राशन वितरण नियमावलीत महत्त्वपूर्ण बदल केले आहेत, जे 1 नोव्हेंबरपासून लागू होतील. चला जाणून घेऊया हे बदल काय आहेत. नवीन नियमानुसार तांदूळ आणि गहू समान प्रमाणात वाटप केले जाईल. याच्या अगोदर 3 किलो तांदूळ आणि 2 किलो गहू मिळायचे, मात्र आता 2.5 किलो तांदूळ आणि 2.5 किलो गहू असे समप्रमाणात धान्य दिले जाईल. त्याचबरोबर राशन कार्ड धारकांसाठी eKYC अनिवार्य करण्यात आले आहे. याच्या अगोदर eKYCसाठी अंतिम तारीख 1 सप्टेंबर होती, परंतु अडचणींमुळे ही तारीख वाढवून 31 डिसेंबर करण्यात आली आहे. महत्त्वाचे म्हणजे जर ही प्रक्रिया 31 डिसेंबरपर्यंत पूर्ण झाली नाही तर रेशन कार्ड रद्द होऊ शकते. या नवीन नियमांचा उद्देश राशनमधील पोषण घटकांचा संतुलन राखण्यासाठी आहे, ज्यामुळे लाभार्थ्यांना योग्य पोषण मिळू शकेल. त्याचबरोबर तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना म्हणजे जर तुमची eKYC अद्याप पूर्ण नसेल तर लवकरात लवकर जवळच्या रेशन दुकानात जाऊन ती पूर्ण करा. शासकीय योजनांच्या आणि इतर महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.